नमस्कार शेतकरी मंडळी आज बुधवार दहा जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी अकरा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये आठ हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली त्यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार सत्तावीस रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे पन्नास रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव नऊशे रुपये मिळाला मंडळी सकाळच्या सत्रातील अपडेट आहे काल लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण क्विंटल लाल कांद्याची कांद्याला सर्वाधिक भाव रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा